चला, रेडी आहेत का सर्वजण? तर चला सुरू करू आपण. आज आपल्याला बघायचं आहे बघा की भारताची राज्यघटना आहे आपली. मग भारताच्या राज्यघटनेवर ब्रिटिशकालीन जे कायदे आहेत, या ब्रिटिशकालीन कायद्याचा काय नेमका प्रभाव पडला, ह्या आपल्याला गोष्टी बघायच्या. हे बघा, तुम्हाला मी सुरुवातीला व्यक्त करतो, तुम्ही काय करायचं आहे की एम लक्ष्मीकांतचं जे काही बुक आहे ते बुक तुम्ही ओपन करायचं आणि ओपन करून word to word, line to line तुम्हाला मी एक एक कन्सेप्ट क्लिअर करतो. तुम्ही पेन देऊन फक्त लक्षपूर्वक बघा, ऐका फक्त आणि A to Z complete होणार, तुमचं काही काळजी करायची नाही. बुक तुमच्यासमोर असणार, मी इथून व्यक्त करणार, बुक माझ्यासमोर आहे का? हां, तर मग तुम्ही तुमच्यासमोर बुक ठेवा आणि मी वर्ड टू वर्ड तुम्हाला एक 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 कन्सेप्ट क्लिअर करतो. काही अडचण असली तर बोला मला. चलो ठीक आहे, स्टार्ट करू आपण. झालं काय माहिती आहे का की 1600मध्ये ईस्ट इंडिया कंपनी भारतामध्ये येते व्यापार करण्यासाठी. एक तराजू हातात घेऊन आली कंपनी. काय घेऊन आली? तराजू. व्यापार करण्यासाठी कंपनी भारतामध्ये आली, व्यापार सुरू झाला. मात्र ही व्यापाराची सनद जी ब्रिटनला, इंग्लंडमध्ये ब्रिटनला जी एलिझाबेथ राणी होती, एलिझाबेथ राणी फर्स्ट म्हणतो, म्हणजे एलिझाबेथ राणी पहिली, नाही तर मग परीक्षेला गोंधळ होतो, पहिली का दुसरी, पहिली का दुसरी, हा गोंधळ इथं सगळा गोंधळ टाळायचा. तर राणी एलिझाबेथ पहिली जी आहे बेटा, हिनं या ईस्ट इंडिया कंपनीला सनद दिली आणि त्या सनदेनुसार मग ईस्ट इंडिया कंपनीचा कारभार आपल्या व्यापार आपल्या भारतामध्ये सुरू झाला. आता व्यापार करता करता ही 1600 साली आली, पण 1600 सालाच्या नंतर मग 1757मध्ये म्हणजे जवळपास 157 वर्षानंतर तिनं सत्ता आपल्याकडे घेण्याचा प्रयत्न केला. अगोदर सुरुवातीला व्यापारच केला होता आणि नंतर मग ती व्यापार करता करता सत्ता का हस्तगत केली? तर लक्षात घ्या, एतदेशीयांची स्थिती काय होती, आपसात आपण लढत होतो, मराठे निजामाविरुद्ध, निजाम मराठ्याविरुद्ध, रोहिले जाटाविरुद्ध, जाट रोहिल्याविरुद्ध, हे आपल्यामध्ये शीख इकडे लढत आहेत. मुर्शिद कुली खान तिकडं बंगालमध्ये, बंगालची स्थिती काय, आपसामध्ये आपले तंटे सुरू होते आणि या कंडिशनचा, आणि मुघल सत्ता तर लयाला चाललीच होती औरंगजेबाच्या मृत्यूनंतर, तर मग उत्तरकालीन मुघल सम्राटाचा विचारूच नका. हा भाग जो आहे तो आपल्याला इतिहासामध्ये तो क्लिअर करायचा, लक्ष द्या. हां, तर इथं आपल्याला राज्यघटनेच्या दृष्टीनं बघायची पार्श्वभूमी म्हणून इथं जरा समजून घ्या की एतदेशीयांची ही कंडिशन पाहून त्यांना कळालं की नाही आपण आता सत्ता स्थापन करू शकतो.
त्याच्यामुळं 1757ला काय झालं, बंगालमध्ये मॅपमध्ये बघायचं बघा, बंगाल जो आहे तर त्या आजचा जो बिहार, ओडिसा, पश्चिम बंगाल हा जो भाग येतो ना, हा सर्व मिळून एक बंगाल होता, सुपीक असा भाग. आणि या सुपीक बंगालमध्ये 1757च्या लढाईनं ब्रिटिश सत्तेचे म्हणजेच ईस्ट इंडिया कंपनीचे पाय रोवले गेले. आणि मग हा बंगाल जिंकल्यानंतर बंगाल कसा कंगाल केला त्यांनी, त्यामध्ये तुम्हाला सांगतो एवढं तिथं भ्रष्टाचार सुरू झाला, तिथं खाजगी कंपनी, खाजगी व्यापार करू लागले कंपनीचे अधिकारी कर्मचारी, आणि जनतेची लूट म्हणजे लूटच, दुहेरी राज्यव्यवस्था सुरू झाली होती माहिती आहे का. रॉबर्ट क्लाईव्ह हा पहिला गव्हर्नर होता तिथं, पण नंतर मग मात्र वॉरन हेस्टिंग्ज हा गव्हर्नर जनरल नंतर होतो, तो कसा होतो तो बघायचंच बघा आपल्याला, पण जरा समजून घ्या, बंगाल हा कंगाल करून टाकला. असं त्यांचा इथं सत्तेचे पाय रोवल्यानंतर कारभार सुरू आहे. पण नंतर तर 1764ला मीर जाफरला बाजूला करून मीर कासिम आणि मग नंतर पुन्हा मीर जाफर, तो इतिहासामध्ये भाग आपण बघणार आहोत. सध्या आपल्याला काय बघायचं आहे की राज्यघटनेच्या दृष्टीनं. मग 1764ला काय होतं, बक्सारचं युद्ध होतं आणि या बक्सारच्या युद्धानुसार मग तह होतो अलाहाबादचा तह, त्याला म्हणतो आपण 1765ला. कोणता तह? अलाहाबादचा तह 1765ला. आता काही गोष्टी काय येतात की या बुकमध्ये नसताना एक्स्ट्रा तुम्हाला मी इथं सांगत आहे, पण बुकमधला एक वर्डही सुटणार नाही, तुम्हाला सांगतो मी, बुकमधला एक अक्षरही सुटणार नाही. उलट तुम्हाला त्या अनुषंगानं काय जे असेल ते एक्स्ट्रा माहिती मिळत. हा चलो असो, 1765चा जो काय अलाहाबादचा तह आहे तो अलाहाबादचा तह 1765, त्यानुसार बंगाल, बिहार, ओरिसा या भागाचे दिवाणी अधिकार कंपनीला मिळाले, महसूल गोळा करण्याचा अधिकार मिळाला, दिवाणी न्याय करण्याचा अधिकार मिळाला. आणि आता मात्र मग कंपनी सशक्त सशक्त बनत चालली आणि साम्राज्यवादी धोरण राबवून आणि पूर्ण भारतावरती सत्ता हस्तगत करते. टिपू सुलतान असेल, मराठे असतील, शीख असतील, जाट असतील, रोहिले असतील, अख्खा भारत त्यांनी अंमलाखाली आणला. कळालं का? पण सुरुवातीच्या टप्प्यामध्ये म्हणजेच 1757 आणि 1757 ते 1857 दरम्यान कंपनीची सत्ता होती. पण 1857च्या नंतर उठाव होतो 1857चा, नंतर मात्र राणीचा जाहीरनामा येतो मग 1 नोव्हेंबर 1858ला, म्हणजेच हे जवळपास 157 वर्षे कंपनीच कारभार पाहत आहे. पण नंतर 1 नोव्हेंबर 1858ला 1857च्या उठावामुळे जो काही राणीचा जाहीरनामा आला 1 नोव्हेंबर 1898, लक्षात ठेवा, 58, 1 नोव्हेंबर 1858 डेट लक्षात ठेवा. या वेळेस जो राणीचा जाहीरनामा आला, राणीनं चॉकलेट दिलं. काय चॉकलेट दिलं? जसं की आज राजकीय लोक येतात, जाहीरनामे काढतात, तेच इंग्रजाकडूनच घेतलं आपण सगळं. तर मग तशी राणी आली आणि अलाहाबाद ठिकाणी दरबार भरवला लॉर्ड कॅनिंगच्या काळात, तो शेवटचा गव्हर्नर जनरल, आणि तोच मग पुढे तिथून व्हाईसरॉय झाला आणि म्हणले काळजी करू नका, तुमच्या सामाजिक धार्मिक बाबतीत आम्ही ढवळाढवळ करणार नाही.
हां, संस्थानिकामध्ये कारभारात ढवळाढवळ करणार नाही, लष्करामध्ये नोकऱ्याला घेऊ, बढती देऊ, असे चॉकलेट दिले आणि म्हणले चला ठीक आहे, आपण आता हा ब्रिटिश स्वतःकडे घेत आहे कंपनीचा कारभार. कंपनीचा कारभार आता ब्रिटिशची राणी, ब्रिटनची राणी आता ती कारभार पाहणार, व्हिक्टोरिया राणी त्यावेळेस तिथं, कळालं का? आणि तिच्या मार्फत मग आता हा कारभार सुरू झाला. म्हणजे 1858 नंतर तिथं कंपनीची सत्ता नसताना ती कारभार कंपनीमार्फत कारभार तिथून ब्रिटनहून पाहणार, ब्रिटनचा भारत मंत्री असणार आणि ब्रिटनचा भारत मंत्री असणार, त्याच्या अंतर्गत इथं व्हाईसरॉय असणार, पहिला व्हाईसरॉय मग आपला कॅनिंग आहे, लॉर्ड कॅनिंग, आणि कारभार सुरू झाला. तिथून पुढं मग ब्रिटिश पार्लमेंट तिथून कंपनी अंतर्गत भारतात कारभार पाहत आहे, म्हणून तिथून पुढचं ब्रिटिश राज्य येतं 1947पर्यंत. कळतंय का काय ते? तर या दरम्यान ज्या बी प्रशासित करण्यासाठी भारताला, भारताचा राज्यकारभार चालवण्यासाठी ज्या गोष्टी त्यांना नियंत्रित करायच्या होत्या त्यासाठी इथं कोणते कोणते कायदे आले, कसं प्रशासित केलं, कसा राज्यकारभार चालवला, कोणत्या नियमानुसार चालवला, काय आले कायदे, मग चार्टर ॲक्ट्स कोणते आहेत, 1773चा रेग्युलेटिंग ॲक्ट काय, 1781चा कायदा काय, 1784चा पीट्सचा कायदा काय आहे, 1793चा कायदा काय आहे, 1813चा कायदा काय आहे, 1833चा कायदा काय आहे आणि 1892चा, 1861, 92, त्यानंतर मग तुम्हाला 1909चा कायदा काय आहे, 1919चा मॉन्टेग्यू चेम्सफोर्ड सुधारणा काय आहेत आणि 1909चा मोर्ले मिंटो सुधारणा काय आहेत, 1935चा कायदा काय आहे. या सगळ्या गोष्टी आपल्याला एक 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 क्लिअर करत जायचं आहे. पण हे काय जे मी बोललो आता तुम्हाला हे कळालं का तुम्हाला की 1947पर्यंत आलो होतो आपण, तोपर्यंत ब्रिटिश सत्ता होती, कळालं का? म्हणजे ब्रिटिश राणी तिथून कारभार पाहत होती. आता तिच्या पुढचं लक्षात घ्या की स्वातंत्र्याबरोबर भारतीयांना राज्यघटनेची आवश्यकता भासू लागली. म्हणजेच हे जे काही त्यांची सत्ता सुरू आहे, राज्यकारभार सुरू आहे प्लासीच्या युद्धानंतर, 1757च्या युद्धानंतर, पण काही दिवसांनी आपण 1857चा उठाव पहिला केला, त्याच्यानंतर मग पुढं आपण आपला राष्ट्रवाद जागी होऊ लागला आणि राष्ट्र समाज सुधारणा झाल्या आणि मग आपलं राष्ट्र जागी व्हायला लागलं, लोक जागी व्हायला लागले, राष्ट्रभावना वाढीस लागली. मग आपल्याला राज्यघटना आवश्यक वाटू लागली की बा आता स्वतंत्र होणार आपण, ते स्वातंत्र्य देणार आपल्याला, आपण मिळवणार आणि मग आपल्याला आपला भारताचा राज्यकारभार करण्यासाठी काय लागेल, राज्यघटना लागेल. तर मग राज्यघटनेची मागणी होऊ लागली. तर ही मागणी, ही कन्सेप्ट, ही संकल्पना आली कशी, तर थोडक्यात समजून घ्या, जास्त डिटेल न जाता पुस्तकानुसार, पुस्तकामध्ये ज्या गोष्टी येतात त्यानुसार तुम्हाला मी सांगतो की 1920ला तसं पाहिलं तर 1920ला महात्मा गांधी यांनी राज्यघटना हा शब्द काय सुरुवातीला वापरला नव्हता बेटा, पण त्यांनी एक प्रकारे राज्यघटनेचीच मागणी केली 1920ला. आणि त्याच्यानंतर मग 1934ला काय होतं, 1934ला भारतातील साम्यवादी चळवळीचे एक प्रणेते आहेत आणि पुरोगामी लोकशाहीचे विचारवंत आहेत MN Roy यांनी सुचवल्याप्रमाणे 1946मध्ये संविधान सभा बनवण्यात आली. आणि या संविधान यांनी सुचवल्याप्रमाणे बरं का, पण ती त्रिमंत्री योजना म्हणजेच कॅबिनेट मिशन प्लॅन जी आली होती, या कॅबिनेट मिशन प्लॅननुसार मग परमिशन दिली. आणि मात्र संकल्पना कोणी सुचवली तर त्यांच्यानुसार ती बनवण्यात आली होती, कोणी? MN रॉयने. हे पण लक्षात ठेवा, मग परीक्षेला वारंवार विचारलं जातं की 1934 मध्ये भारतातील साम्यवादी चळवळीचे प्रणेते आणि पुरोगामी लोकशाही विचारांचे विचारवंत असे डॉट डॉट यांनी सुचवल्याप्रमाणे 1946 मध्ये संविधान सभा बनवण्यात आली. मग यायला पाहिजेत MN Roy यांनी, कळालं का? चलो. आणि मग 26 नोव्हेंबर 1949ला आपली भारतीय राज्यघटना तयार झाली आणि तिथून मग पुढं 26 जानेवारी 1949 पासून राज्यघटना लागू झाली आणि गणराज्य बनलं आणि प्रत्येकाला हा मतदानाचा अधिकार मिळाला, एक व्यक्ती एक मतदान. आणि मग राजाच्या पोटातून नाही वंश परंपरेनं, तर जनतेनं जे मतदान दिलं त्या मतदानामधून, मतपेटीमधून भारताचा राष्ट्र प्रमुख निवडला जाईल. गणराज्य बनला भारत, प्रजासत्ताक बनला. हे खूप महत्त्वाचं आहे. मग ती भारतीय राज्यघटना जी आहे आपली, ही ब्रिटिश राजवटीतील काही घटकांनी ब्रिटिशकालीन काही भारतातील सरकारच्या संरचनेच्या आणि कार्याच्या कायदेशीर चौकटीचा इथं आपल्याला जो का त्यांनी पाया रचला होता चालवण्यासाठी प्रशासन, याचा आपल्या राज्यघटनेवर काय प्रभाव पडला, तो खूप भरपूर मोठा प्रभाव आहे. जास्तीत जास्त तर 1935च्या कायद्याचा प्रभाव आहे. तर मग ह्या गोष्टी आपल्याला व्यवस्थितरित्या आता क्रमाने बघायच्यात, कळालं का? तर आपण पहिल्यानं बघणार बघा एक रेग्युलेटिंग ॲक्ट, तो तर नेक्स्ट लेक्चरमध्ये एक एक क्रमानं आपण बघत जाणार.